नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन करणार आहोत, माझ्या पद्धतीने दाखवते. चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे, हळद आणि मीठ लावून घ्यायचे त्याला, त्यामुळे चिकनला खूप छान अशी टेस्ट येते. 10 ते 15 मिनिट मी असंच लावून ठेवते चिकनला हळद मीठ. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं, त्याच्यामध्ये तमालपत्र, मिरं आणि लवंग टाकायची आहे. त्यानंतर कांदा टाकलेला आहे, हलकासा भाजल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे जे आपण हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन ते टाकायचे. तेलावरती चांगलं परतून घ्यायचे, वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि अगदीच कमी गॅसवरती आपल्याला 15 मिनिट हे असंच चिकनला पाणी सुटेपर्यंत वाफलवून घ्यायचे. ही जी स्टेप आहे ना ती तुम्ही नक्की करून बघा एकदा, कारण ह्याने खूप छान टेस्ट येते चिकनला. तर 15 मिनिटानंतर तुम्हाला दाखवते की चिकनला बघा कसं मस्त असं पाणी सुटलेलं आहे, छान दिसतंय, मस्त पाणी सुटलेलं आहे. आणि जवळजवळ 50% चिकन असं शिजलेलं असतं, 50 ते 60%. वरून मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला कमी गॅसवरती हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. गरम पाणीच वापरा, जेवढं तुम्हाला गरजेचं आहे पाणी तेवढं तुम्ही ओतू शकता. तर आता आपण लाल चिकन रस्सा करण्यासाठी इकडं मी खोबरं, लसूण, कांदा, पांढरे तीळ भाजून घेतलेले आहेत. भाजकी डाळ घेतली, त्याची पेस्ट केलेली आहे आणि चिकन शिजलेलं आहे. तर चिकन शिजलं आहे की नाही ते बघूयात आपण, व्यवस्थित दाखवते तुम्हाला. हे पहा, एका सुरीच्या साहाय्याने कट करून दाखवते, एकदम इझिली कट होते बघा, मस्त झालेलं आहे ते, छान शिजलेलं आहे. आता आपण पटकन लाल रस्सा सुकं करणार आहोत. तर ह्याच्यातलं सेपरेट पीस करून आपण पहिले तर फ्राय करून घेऊयात. तर पेस्ट जी केलेली आपण कांदा, लसूण, भाजकी डाळ, पांढरे तीळ वगैरे, पांढरे तीळ पण भाजून घेतलेले, त्याची पेस्ट तेलावरती चांगली परतून घ्यायची. त्याच्यामध्ये टाकायचे धणा पावडर, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर जी की कलर येण्यासाठी फक्त वापरतो आपण. अगदी थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं चवीनुसार मीठ. मीठ अगोदर आहे आपण चिकनला लावलेलं, त्यामुळे अगदी थोडं टाका. तेलावरती चांगलं परतून घेतलं की चिकनचे पीस टाकायचे, ते देखील असे परतून घ्या, चांगले मिक्स करून घ्या पेस्टमध्ये. आणि वरून चिकन मसाला टाकते आहे मी, छान लागतो. कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं असं परतून थोडं झाकण ठेवायचं आणि एक 5-1 मिनिट फक्त वाफलवून घ्या आणि गॅस बंद करा, मस्त होतं.
आता आपण रस्सा करणार आहोत, तर रश्श्यासाठी मी तीच कढई वापरते आणि ही जी उरलेली पेस्ट आपण जी केली होती ती घ्यायची आहे. तेलावरती चांगली परतायची, त्याच्यामध्ये धना पावडर टाकली आहे, लाल तिखट टाकायचे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, त्यानंतर अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता आपण हे तेलावरती छान परतून घेणार आहोत. जेव्हा कधी मसाला चिकटतो कढईला, भांड्याला, कशात तुम्ही करत असाल त्याच्यामध्ये, तेव्हा तेल वरून किंवा सेपरेट पाणी न टाकता हा पिवळा रस्सा टाका. टेस्ट छान पण येते आणि मसाला देखील करपत नाही, चांगला भाजला जातो तो. वरून पिवळा रस्सा टाकतेय. सगळा व्यवस्थित मिक्स करायचा, थोडा थोडा करून होता मिक्स करून घ्या आणि मग उरलेला होता. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मी हे वाढवून घेतलेलं आहे. शक्यतो गरम पाणीच टाका. कोथिंबीर टाकायची आहे वरून आणि उकळी फुटल्यानंतर चिकन मसाला टाकायचा आहे आणि 15 मिनिट मस्त आटवून घेतलेलं आहे मी. तर फिनिशिंग बघा, एकदम छान दिसतंय का नाही चिकन, A1 रस्सा लागतो आणि आपण एकदम झटपट केलेली ही रेसिपी आहे, काहीही अवघड नाही आहे, किती सोपी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने, भन्नाट लागतं. सुक्कं चिकन, पातळ रस्सा, कांदा, लिंबून त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी, वा अफलातून टेस्ट आहे याची, नक्की ट्राय करा.